बऱ्याच लाडक्या बहिणींचे प्रश्न होते की आम्हाला पती नाहीत, वडील नाहीत आणि आम्ही के वाय सी कशी करायची. बऱ्याच लाडक्या बहिणींनी बाकीच्या रिलेटिव्हचे आधार कार्ड लावून के वाय सी केलेली आहे, परंतु सरकारने याआधी अपडेट न सांगितल्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींनी के वाय सी केली नाही आणि अशाच लाडक्या बहिणींसाठी सरकारने काल एक जी आर प्रसिद्ध केला आहे. या जी आरमध्ये त्या लाडक्या बहिणींनी ज्यांना वडील व पती नाहीत अशा लाडक्या बहिणींनी के वाय सी कशी करायची हे सांगितलेलं आहे. तर थोडक्यात आपण लाईव्ह ही के वाय सी कशी करायची ते पाहणारच आहोत, परंतु त्यानंतर सुद्धा काय प्रोसेस करायची हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर पाहूयात ही डिटेल प्रोसेस लाईव्ह स्वरूपात कशी आहे ती. पहिल्यांदा गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती तुम्हाला Ladki Bahin dot government dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या वेबसाईटवरती आल्यावर तुमच्या लाभार्थ्याची इथं बघा लाभार्थी आधार क्रमांक टाकले टाकायला सांगितलेला आहे, तो लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा आहे. बघा आपण इथं टाकूयात, हा लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा जो आहे तो कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. हा कॅप्चा फिल केल्यानंतर जो ओ टी पी आहे तो ओ टी पी सेंड करायचा आहे आणि इथपर्यंतच प्रोसेस ही करायची आहे. ज्यांना पती व वडील नाहीत यांनी इथपर्यंतच प्रोसेस करायची आहे. म्हणजे जो सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचा आहे, ओ टी पी जाईल, तुमची लाभार्थ्याची के वाय सी पूर्ण. म्हणजे फक्त ज्यांना वडील व पती नाहीत यांनी फक्त एवढीच के वाय सी करायची आहे, बाकी पुढे काय करायचं आहे पाहू. तर त्यानंतर पुढे लाभार्थ्यांनी म्हणजे ज्यांना पती व वडील नाहीत अशा महिलांनी पुढे फक्त लाभार्थ्याचीच के वाय सी करायची आहे, जे आता मी सांगितली त्याप्रमाणे. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर त्या महिलेने म्हणजे संबंधित जे वडील व पती नाहीत अशी जी महिला आहे अशा महिलेने आपल्या पतीचा मृत्यूचा दाखला किंवा वडिलांचा मृत्यूचा दाखला हा अंगणवाडी केंद्रामध्ये म्हणजेच अंगण तुमच्या जवळची कोणतेही अंगणवाडी सेविका केंद्र असू द्या, या केंद्रामध्ये जाऊन तुमचा जो वडिलांचा किंवा पतीचा मृत्यूचा दाखला आहे तो जमा करायचा आहे. आणि तुम्ही जी तुमची लाभार्थीची के वाय सी केलेली आहे ती के वाय सीचा स्क्रीनशॉट हा त्या अंगणवाडी सेविकेला दाखवायचा आहे आणि तुमची तिथे नोंद करून तुमचा जो दाखला आहे तो त्यांच्याजवळ द्यायचा आहे. सरकारकडून ही अतिशय महत्त्वाचा जी आर काल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता आपण लाईव्ह स्वरूपात ही के वाय सी कशी करायची लाभार्थीची, कुठंपर्यंत त्याची प्रोसेस करायची आहे ती सुद्धा पाहिलेली आहे. तुमचे यावरती तुमचं काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.